नमस्कार मित्रांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये या नेत्राने तिचे दोन प्रयत्न अपयशी झाल्यानंतर तिसरा प्रयत्न तिचा यशस्वी होताना दिसत आहे. अपूर्वाला सगळं सांगून काही फायदा होत नसल्याने ती शेवटी शशांकला या सगळ्या गोष्टी सांगते आणि या सगळ्या गोष्टी सांगताना माझ्यावर खूप अन्याय झाला आहे, मी खूप बिचारी आहे, मला न्याय पाहिजे, या सगळ्या गोष्टी भावनिक आणि इमोशनल होऊन सांगते. आणि जेव्हा ती याविषयी पोलीस कंप्लेंट द्यायला जाते तेव्हा त्या ठिकाणीच शशांकला या सगळ्या गोष्टीबद्दल समजतं, त्यामुळे तो खूप घाबरतो आणि नेत्राच्या हातापाया पडून ती कंप्लेंट थांबवतो. आणि याच रागात तो घरात येतो आणि अमेयला या सगळ्या गोष्टीचा जाब विचारतो. तेव्हा अपूर्वासोबत सुद्धा तिचा खूप भांडण होतं, कारण तिला या सगळ्या गोष्टी पहिल्याच माहीत होत्या आणि तिने अमेयला पाठीशी घातलेलं असतं. मित्रांनो, आता नेत्राच्या जाळ्यात हा शशांक अडकला आहे आणि तिच्या बोलण्यात येऊन हा सगळं अमेयच्या विरोधात बोलत आहे आणि अपूर्वावर सुद्धा खूप चिडलेला आहे. शशांक हा नेत्राच्या बोलण्यात आला, तिच्या जाळ्यात फसला, पण अपूर्वा बिलकुल फसलेली नाहीये. तिचा अमेयवर पूर्ण विश्वास आहे. अमेय असा काहीच करू शकत नाही असं तिचं ठाम मत असतं. घरामध्ये सगळे विरोधात होऊन सुद्धा अपूर्वा तिच्या मतावर ठाम असते. आणि आता हीच अपूर्वा नेत्राचं खोटं नाटक आणि तिचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणणार आहे. कानेटकर कुटुंबाला बर्बाद करण्यासाठी नेत्रा किती खालच्या पातळीला जाऊ शकते हे सगळ्यांना दाखवून देणार आहे. आता पाहू मित्रांनो, या सगळ्या गोष्टी कशा घडतात. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.